महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोशाणे गावात आदिवासी महिलांची मोठी आर्थिक फसवणूक, महिलांची पोलिसात धाव. कर्जाच्या नावाखाली आदिवासी महिलांची मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार karjat तालुक्यातील कोशाणे गावातून समोर आलाय, ज्यात नरेंद्र दाभणे नावाच्या व्यक्तीने गावातील आदिवासी कातकरी महिलांच्या चांगुलपणाचा आणि अज्ञानाचा फायदा घेत त्यांना गंडा घालत सुमारे वीस ते बावीस लाख रुपयांची मोठी फसवणूक केली आहे. दरम्यान यापूर्वी देखील मांडवणे गावातून अशी एक घटना समोर आली होती. ती आदिवासी महिलांची फसवणूक थांबते न थांबते त्यात आणखीन हा एक धक्कादायक प्रकार समोर आल्याने खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोशाणे येथील नरेंद्र दाभणे याने गावातील महिलांचा विश्वास संपादन करत वेगवेगळ्या बँकांचे लोन आणि फायनान्सच्या नावाखाली पैसे उकळले. त्याने गावातील महिलांना सरकारी योजना, बचत योजना आणि आर्थिक मदतीचा आमिष दाखवत त्यांचा विश्वास संपादन केला. सरकारी योजनेतून तुम्हाला पैसे मिळणार आहे, तुमच्या खात्यावर रक्कम जमा करून देतो, तुमचं भविष्य उज्ज्वल करतो, अशा आश्वासनांवर त्यांना महिलांना विविध बँकांकडून लोन काढण्यासाठी प्रवृत्त केलं. त्या महिलांनी देखील त्याच्यावर विश्वास ठेवून लोन काढलं आणि खात्यात आलेली सगळी रक्कम दाभणे याला दिलेली आहे. सुरुवातीला त्याने लोनचे हप्ते फेडले, मात्र महिलांकडून पैसे उकळून तो गायब झाला. यानंतर बँकांनी लोन काढलेल्या महिलांकडे हप्त्यांसाठी तगादा लावायला सुरुवात केली. मात्र याबाबत महिलांनी नरेंद्र दाभणे याला विचारणा केली असता तो वेळ मारून नेऊ लागला आणि नंतर उडवाउडवीची उत्तरं देत राहिला. या महिलांनी अनेकदा त्याच्याकडे पैसे मागून पाहिले, पण उद्या देतो, थोडे दिवस थांबा, माझे पैसे अडकले आहेत असं सांगत तो वेळ मारून नेत होता. अखेर त्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून आणि वाढत्या आर्थिक संकटामुळे या महिलांनी police ठाण्याचा रस्ता धरला. या महिलांनी karjat police ठाण्यात दिलेल्या तक्रारीत सांगितलं आहे की नरेंद्र दाभणे याने त्यांना फसवून अनेक मोठ्या आर्थिक संकटात टाकलेलं आहे. त्यांच्या घरी भांडणं सुरू झाली असून काही महिलांवर ते कर्ज फेडण्यासाठी घरगुती वस्तू विकण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान या सर्व प्रकारावर आदिवासी समाजाचे नेते मालू निरगुडा यांनी या प्रकरणी भोळ्या भाबड्या आदिवासी महिलांची फसवणूक करणाऱ्या नरेंद्र दाभणे याच्यावर फसवणुकीचा तसेच अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणामुळे कोशाणे गावात खळबळ माजलेली असून गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या प्रकरणातून स्पष्ट दिसतंय समाजातील साध्याभोळ्या महिलांच्या अज्ञानाचा फायदा घेणारे फसवे लोक कसे सक्रिय आहेत. त्यामुळे यापुढे कोणताही आर्थिक व्यवहार करताना महिलांनी सतर्क राहण्याची गरज आहे. बँकांची देखील भूमिका यामध्ये संशयास्पद असल्याचं दिसत आहे. कोणतीही आर्थिक पार्श्वभूमी माहीत नसताना बँकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोन कसं दिलं, हा प्रश्न देखील यातून उपस्थित होतो आहे. त्यामुळे police प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पुढे येते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, Raigad, Karjat.
बोलला का काकी मला काम आहे, माझ्या फार्म हाऊसवरती काम आहे, तर तू मला एक लोन काढून दे, वाटलं तर मी तुझा अर्धा पगार म्हणजे लोनवाल्याला देईन ना अर्धा पगार तुला देईन. तर मी बोललो चल आपल्या गावातला आहे म्हणून बोललो देऊ दे. एक लोन त्याला काढून दिला, आम्हाला माहिती नाही. नंतर आता जेव्हा तो भरत राहिला ना, एक वर्ष झाला भरलेलं त्याने, आणि आता काय तो भरत नाही, तेव्हा लोनवाले येतात ना आम्हाला शिया देतात का तुम्ही ट्रेन खाली जीव द्या, नाही तर पंख्याला फास घ्या, नाही तर काय पण करा तुम्ही, पण किडण्या ओपा असं पण बोलतात. तर आम्ही बोलतो का तुम्ही स सर आम्ही तुमचे घेतलेत म्हणून आम्ही तुम्हाला उलटं काय बोलत नाही. एक महिने आम्ही असं कोणाकडनं पण ह्याच्याकडनं कर्ज बाजारी त्याच्याकडनं आमच्या गळ्यातलं एक एक म मणी मंगलसूत्र होतं ते सुद्धा आम्ही गहाणवर ठेवले, काही ख्यांनी तर तोडून पण दिले. ते असं आम्ही दहा दहा बारा बारा हजार रुपये आमचं हप्तं भरलं, तो पोरगा भरतच नाही. तर आता आमच्याकडे येतात आम्हाला शिवी गाली करतात. आता आमच्याकडे पैसेच नाही, कामधंदाच नाही, तर आता आम्ही कुठनं भरायचे?
किती रुपयाचं लोन तुम्ही काढले? अशा किती महिला आहेत, त्यांनी किती किती रुपयाचे लोन काढले?
कोणी चाळीसचा, कोणी पन्नासचा, कोणी तीसचा असं लोन आहेत प्रत्येक बाईवरती.
किती रुपयाचे हप्ते आहेत?
म्हणजे माझा तर एक आहे पंच्याहत्तरचा, तर चार हजार रुपये महिन्याला. दुसरा आहे तो चोवीसशे रुपयाचा आहे ना. तिसरा आहे ना तो आठवड्याला सहाशे रुपये आणि दर शुक्रवारी ना. दुसरा आहे ना तो तो पण आठ दिवसाला पाचशेचा आहे ना. एक हा ना का तो काय बोलतो, काकी पंचवीस तारखेला मी काय, आधी आम्हाला दहा तारीख दिलेली, दहा तारखेला त्यांनी भरले नाही. बोलतो काकी वीस तारीख. बोललो बघ बाला, आमच्याकडे पैसे ना, हप्तेवाले येऊन आम्हाला ही गाली करतात, तुझ्या पाय आम्हाला ऐकायला लागतं, तू घेतलेस ना. तो बोलतो हो काकी मी घेतले, मान्य करतो, पण मग तू भर ना. बोलतो काकी तुम्ही सांगा वीस तारीख. वीस तारखेपरत आम्ही हप्त्यावाल्यांना थांबवलं. आता वीसची पंचवीस तारीख दिले ह्या महिन्याची. आता ते हप्तेवाले सारखं चालतंय, ते बोलतात आम्हाला काय गरज नाही, तुमचा विश्वास आहे त्याच्यावर, आमचा विश्वास नाही, तुम्ही तरी कसा विश्वास ठेवला त्याच्यावरती, असं बोलतात ते लोनवाले. बोललं सर आम्ही तुमच्या पाया पडता. बोललं वीस तारीख, ते बोलतात वीस वीस तारीख काय नाही, तुम्ही आताच्या आता आम्हाला हप्ता द्या, तुम्ही काय पण करा, असं बोलतात.
बरं, तुमचं नाव काय?
पप्पी वामन हिलम.
एकंदरीत महिलांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर येत आहे, नेमकं हे प्रकरण काय?
अ, नेहमीच आहे ना, अ, आदिवासी हा समाज इतर समाजाने भक्ष्यस्थानी पकडलेला आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी मांडवणे येथील जे कातकरी समाजाचे आपल्या ज्या महिला आहेत ते पण जवळजवळ वीस ते पंचवीस महिलांची अशाच प्रकारे फसवणूक झालेली आहे. आणि एक महिन्यानंतर आता पुन्हा हा दुसरा प्रकार उघडकीस आला आहे. कोशाने कातकरीवाडीतील ते आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या महिला आहेत त्यांचीसुद्धा त्याच पद्धतीने फसवणूक केलेली आहे. मला हे म्हणायचं आहे की नेमका आदिवासी समाज त्यांचीच फसवणूक काय केली जाते, त्यांचा अशिक्षितपणाचा फायदा घेतला जातो. आणि मला तर हे बँकवाल्यांना खऱ्या अर्थाने यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. जर एक एक महिलांच्या नावाने पाच पाच सात सात जर तुम्ही कर्ज दिलेले आहेत, त्या कशाच्या आधारावर दिलेले आहेत, तुम्ही नेमका त्यांची सिक्युरिटी काय घेतलेली आहे, सगळं कागदपत्र घेऊन त्यांची महिलांची फसवणूक केलेली आहे. आणि या फसवणुकीमध्ये तो नरेंद्र दाबणे आणि बँकेचे जेवढे पण मॅनेजर आहेत, पतसंस्था असेल, यांच्या संगनमताने ह्या आदिवासी महिलांची फसवणूक झालेली आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि नरेंद्र दाबणे आणि बँकवाल्यांनी या आमच्या आदिवासी महिलांना योग्य न्याय मिळवून दिला नाही तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
एकंदरीत किती प्रकारचं कर्ज या व- महिलांनी त्या अ, दाबणे नामक व्यक्तीने घेऊन दिलेले?
जवळपास आता माझ्याकडे लिस्ट आल्याप्रमाणे बावीस महिलांची फसवणूक केलेली आहे आणि एक एका महिलांच्या अंगावर पाच पाच सहा सहा बँकेचे कर्ज आहेत. मग कोणाचे पंच्याहत्तर हजार आहे, पन्नास हजार आहे, चाळीस हजार आहे, तीस हजार आहे, अशा प्रकारचे कर्ज, अनेक प्रकारचे कर्ज ह्या महिलांच्या नावाने घेतलेले आहे आणि ते कर्ज त्यांनी स्वतः वापरलेले आहेत. आणि आता बँकवाले आमच्या आदिवासी महिलांच्या घरी येऊन त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली जाते, त्यांच्याकडे तगादा लावलेला आहे आणि आज आमच्या आदिवासी महिलांचं जिणं त्यांनी हराम केलेलं आहे. एकंदरीत ह्या घटनेचा सखोल चौकशी करावी यासाठी महिलांसोबत आम्ही ह्या police स्टे- स्टेशन karjat या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. आणि ह्या ह्या घटनेमध्ये जे सामील आहेत बँक बँक आणि नरेंद्र दाबणे या सगळ्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.
वा वारंवार वारंवार आपण पाहतोय तर असे हा प्रकार समोर येत आहेत. अ, मागच्या वेळेस मांडवण्यातील झाला आणि आता पोशानेवाडीतील होतोय. कुठेतरी आदिवासीचा अज्ञानाचा गैरफायदा घेतला जातोय तुम्हाला वाटतंय का?
निश्चितच सर, कारण काय झालं आहे, आदिवासी हा अशिक्षित आहे आणि अशिक्षितपणाचा पुरेपूर गैरफायदा इतर सुशिक्षित लोकांकडून केला जातो. आदिवासी लोकांचे शोषण केलं जातं, आदिवासी लोकांवर अन्याय केला जातं. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाने आदिवासी महिलांना योग्य न्याय मिळेल अशा पद्धतीची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.